15 सप्टेंबर. स्वतः भगवंताला चिकटल्याशिवाय दुसरा तसा चिकटला आहे किंवा नाही हे कळत नाही. कोणत्याही देवाच्या उत्सवाचा मुख्य हेतू हा की आपल्याला त्याचे स्मरण अधिकाधिक व्हावे. भगवंताचे स्मरण भगवंताच्या प्राप्तीसाठीच करावयाचे असते. भगवंताच्या नामाने सर्व प्रकारच्या दुरितांचा नाश आपोआप होतो. नाम घेऊन प्रापंचिक सुख मागणे म्हणजे कामधेनू मिळत असता ती टाकून गाढव मागण्यासारखे आहे. नामाने प्रत्यक्ष भगवंत घरी येत असता पैसा, लौकिक किंवा संतती आपण मागितली तर ते दुःखालाच कारण होते. नामात स्वतःला विसरण्यास शिकावे. असे स्वतःला विसरणे म्हणजे समाधीच समजावी. नाम घेत असता स्वतःचा विसर पडणे ही सर्वोत्कृष्ट समाधी होय. जो नामामध्ये इतका रंगला की त्याला स्वतःचा विसर पडला त्यालाच माझे चरित्र कळेल. नुसत्या तर्काने ते कळणार नाही. सत्पुरुषाचे चरित्र हे जास्त मानसिक असते. त्याच्या चरित्रामध्ये देहाच्या हालचालींना दुय्यम महत्त्व असते आणि चमत्कारांना तर फारच कमी महत्त्व द्यायला पाहिजे. देहाच्या कोणत्याही अवस्थेमध्ये भगवंताचे अखंड अनुसंधान असणे हेच संतांच्या चरित्राचे खरे मर्म आहे. आपण स्वतः भगवंताला चिकटल्याशिवाय दुसरा तसा चिकटलेला आहे किंवा नाही हे कळत नाही. म्हणून संतांच्या चरित्रकाराने स्वतः नामामध्ये रंगून जावे आणि नंतर त्याची आज्ञा घेऊन चरित्र लिहावे. खरे म्हणजे संतांचा चरित्रकार जन्मास यावा लागतो. मी रामाचा उपासक आहे तरी मला शंकराचा भक्त फार आवडतो. मी लोकांना आपणहून कधी बोलावीत नाही व उपदेश करीत नाही. जे लोक माझ्याकडे येतात त्यांनी मला काहीही विचारले तरी मी त्यांना रामाचे नाम घ्या असेच सांगतो. मी देव पाहिला आहे, पण ज्या डोळ्यांनी देव पाहावयाचा असतो ते डोळे हे नव्हेत, ते ज्ञानचक्षू होत. भगवंताचे नाम सतत घेतल्याने ज्ञानचक्षू प्राप्त होतात. मी भगवंताचे नाव अखंड घेतो हाच व्यवसाय करीत असतो. मी माळेवर कधी जप केला नाही. संत होणे हे जितके अवघड आहे तितकेच मला देहबुद्धीत येणे अवघड आहे. ज्याच्या मुखी नाम आहे त्याच्या हृदयामध्ये माझी वसती आहे.
तुम्ही अखंड नाम घ्या, म्हणजे सदा सर्व काळ माझ्या संगतीचा लाभ घडेल. जेथे नाम आहे त्याच्या आसपास मी घोटाळत राहतो. श्री शंकरालाही अत्यंत प्रिय असलेले रामनाम आपण अखंड घ्यावे. श्री शंकर आणि श्रीकृष्ण ही एकाच परमात्म स्वरूपाची दोन व्यक्त रूपे आहेत. हरिहरामध्ये भेद नाही असेच श्रुती स्मृतीही सांगतात. चैतन्य सर्व ठिकाणी भरलेले आहे, ते कोठेही प्रगट होऊ शकेल. त्याला प्रकट करणे हे आपल्या भावनेवर अवलंबून आहे. ज्याची भावना खरी, शुद्ध म्हणजे निसंशय असते त्याला दगडाची मूर्ती देखील देव बनवते. भावना 100 नंबरी पाहिजे, त्यामध्ये कसलीही भेसळ उपयोगाची नाही. शंकरापासून तो श्री समर्थांच्या पर्यंत जे जे महासिद्ध होऊन गेले त्या सर्वांनी रामनाम कंठी धारण केले. रामनामाचा 3.5 कोटी जप जो करील त्याला त्याच्या देवतेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. रामनामाचा आधार घेऊन आपण सर्वांनी राम जोडावा. राम तुमचे कल्याण करील हा विश्वास बाळगावा. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. तुम्ही सगळे मला रामरूप दिसता. माझ्या गुरूंनी मला जग रामरूप बघायला सांगितले, ते तसे मी बघितले आणि मला समाधान झाले. जय श्रीराम.